नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी कालच्या व्हिडिओमध्ये जी प्रश्नपत्रिका पाहिली होती मराठी आणि गणितची, तर त्याच्यातले काही प्रश्न सोडवायचे राहिले होते, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग कालचे गणिताचे उरलेले पुढचे प्रश्न आज समजून घेऊयात. 175 रुपये असं इथं द्यायला हवं होतं. पुढे पहा, असं नोटांचं कधी आलं की तेवढ्या नोटांना इथे गुणून पाहायचं आहे, म्हणजे ते उत्तर आपल्याला येतं. मोहनरावांनी आपल्या जमिनीपैकी 3/11 भागात मका, 7/11 भागात ज्वारी व उरलेल्या जमिनीत बाजरी पेरली, तर त्यांनी बाजरी किती भागात पेरली? आता 11पैकी 3 भाग म्हणजे किती झाले पहा, 11पैकी 3 भाग, त्याच्यानंतर अजून काय, 11पैकी 7 भाग, 11पैकी 7 भाग. मग आता किती झाले, 7 आणि 3 10 भाग झाले, म्हणजे उरले किती, एकच भाग. मग एक भाग उरला म्हणजे 11पैकी एकच भाग उरला, म्हणजे 1/11 भाग त्यांनी काय पेरलेली आहे, बाजरी पेरलेली आहे. पर्याय क्रमांक 2. हे आपण कसं केलं, 11 भागांपैकी 3 भाग पेरलाय, मग 11पैकी 7 पेरलाय, मग 7 आणि 3 10, म्हणजे 11पैकी 10 भाग त्यांचा लावून झालेला आहे. मग उरलं किती, 11पैकी 10 लावले, मग एकच उरला, म्हणजे 1/11 इतक्या भागामध्ये त्यांनी काय पेरलेली आहे, बाजरी पेरलेली आहे. तर हे अगदी सोपं असतं, या पद्धतीने मांडणी करून करायचं आहे. पुढे पहा, 700 अधिक 9 अधिक 60 या विस्तारित मांडणीत तयार होणारी संख्या शोधा. 709 60 म्हणजे 760 अधिक 9 म्हणजे 769. तर 769 कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 2 हे आहे आपलं उत्तर. पहा, शेजारील चित्ररूपी माहिती विविध खेळ खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या दर्शवली आहे. चित्ररूपी माहितीचे निरीक्षण करून खाली दिलेल्या प्रश्नाचे उत्तर शोधा. क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंच्या संख्येस 3ने भागले असता बाकी किती उरेल? आता क्रिकेट खेळणारे खेळाडू कुठे आहेत पहा, इथे 3 आणि 3 6 7 8. आता याला जर 3ने भागलं तर पहा 3 दुने 6 आणि मग उरतील 2, किंवा 3 3चे गट पाडा, हे 3 हे 3 गेले, आता 3 नाही येत म्हणजे 2च उरतात, ते मग किती होईल, 2 उरतील. आपल्याला काय विचारले की भागले असता बाकी किती उरेल, तर बाकी 2च उरणार आहेत, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, 3 बाजू असलेल्या बंद आकृतीला किती कोन असतात? आता 3 बाजू बंद असलेल्या आकृतीला काय म्हणतात, त्रिकोण म्हणतात. मग त्रिकोणाला किती कोन असतात, 3 कोन असतात आणि 3 बाजू असतात, 4 2 6 3. हे अगदी सोपं आहे. 6 कोन कशाला असतात, षटकोनाला, 2 कोन कशालाच नसतात, 4 कोन चौकोनाला, आयताला, चौरसाला असतात. पुढे पहा, हे अपूर्णांक उतरत्या क्रमाने लिहिले असता शेवटून दुसरा येणारा अपूर्णांक कोणता? आता जेव्हा छेद समान आता इथे छेद समान आहे आणि उतरत्या क्रमाने लावायचे. उतरायचे म्हणजे पहिल्यांदा मोठा अंक, त्याच्यानंतर छोटा, मग त्याच्यानंतर छोटा. मग आपल्याला विचारले काय शेवटून दुसरा काय, तर पहा सर्वात मोठा 17 म्हणजे हा येईल, त्याच्यानंतर 13 म्हणजे हा येईल, त्याच्यानंतर 11 येईल, त्याच्यानंतर 9 आणि 5 येईल. आपल्याला विचारले काय शेवटून दुसरा म्हणजे हा सर्वात लहान आणि त्याच्या अगोदर येईल 9/11. तर कुठे आहे? पहिलाच पर्याय आहे आपलं उत्तर. हे तोंडी नाही जमलं तर थोडंसं कच्चं काम मांडून केलं तरीही चालेल. पुढे पहा, जर त बरोबर 6 तर ग व व च्या किमती अनुक्रमे खालील कोणत्या असतील? अनुक्रमे म्हणजे पहिल्यांदा ग आणि नंतर व याच क्रमाने. आता पहा ग व त ग व त इथे किती झाले 8, इथे 2, इथे 8. मग त बरोबर 6 आहे म्हणजे 6 एके 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 8 हातचाला 1. मग इथे वची कोणती किंमत घेतली तर खाली 2 उरेल. आता पहा समजा 2, तर पहा हे गणित आपण तोंडीसुद्धा सोडवू शकतो. ग आणि वच्या किमती म्हणजे ही गची किंमत आणि ही वची किंमत. तर पहिल्यांदा इथे 2 पकडलं, इथे आता 6 आपल्याला माहिती आहे, 6 त्रिक 18, 8 हातचा 1 आलेला आहे. मग इथे जर वची किंमत 5 पकडली तर 5 त्रिक 15 आणि 1 16 होतात. इथे 6 आहेत का नाही म्हणजे हे येणार नाही. समजा इथे 7 पकडलं, 7 एके 7, 7 2 14, 7 त्रिक 21 आणि आलेला एक हातचा 22 2, हातचे आले 2 आणि मग ग बरोबर 3 पकडलं तर 3 दुने 6, 7 8, अगदी बरोबर उत्तर येत आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 2. कसं केलं आपण? ग आणि वच्या जागी या किमती घालून पाहिल्या. 6 6 6, 6 त्रिक 18, 8, हातचा आला 1. मग इथे काय ठेवलं आपण? ही किंमत ठेवली, कारण सुरुवातीला गची किंमत दिलेली आहे म्हणजे हा ग आहे आणि हा व आहे. हे जर ठेवलं तर 5 त्रिक 15 आणि 1 16 येते म्हणजे हे जुळत नाही. हे जर ठेवलं तर 3 दुने 6 आणि 1 7 येते म्हणजे हे सुद्धा जुळत नाही. तर हे ठेवलं तर मग मात्र जुळते की 7 ठेवलं तर 7 त्रिक 21 आणि 1 आलेला हातचा 22, म्हणजे इथला अंक आपला जुळला पाहिजे. हे तोंडीसुद्धा येऊ शकतं किंवा कच्चं काम करून केलं तरीही चालेल. पुढे पहा, पुणे अहमदनगर ही बस पुण्याहून 8:20 वाजता निघून अहमदनगरला 11:10 वाजता पोहोचते, तर बसला अहमदनगरला पोहोचण्यासाठी लागलेला वेळ किती? आता 8:20 ते 9:20 असं जरी केलं तुम्ही तरी चालेल समजा. तर पहा आता 8 वाजून 20 मिनिटांनी निघालेली 11:10ला पोचली आहे, म्हणजे 8 वाजून 20 पासून 9 वाजून 20 मिनिटापर्यंत किती झाला? 1 तास. मग 9:20 पासून काही अंक इंग्रजी काही मराठी होतात. ते 9:20 पासून 10:20 पर्यंत अजून 1 तास झाला. त्यानंतर 10:20 पासून 11 वाजेपर्यंत किती होतील बरं? 20 नंतर 20 आणि 10 30 आणि अजून 30 केले की 11, म्हणजे ते 30 आणि हे 10 40, म्हणजे 11 वाजाय 10 वाजून 40 मिनटं होतील. आणि अजून 11 वाजून किती मिनिटांनी पोहोचली? 10 मिनिटांनी, म्हणजे याच्यामध्ये अजून 10 मिळवावे लागतील, म्हणजे 50 मिनटं होतील. म्हणजे 2 तास आणि 50 मिनिट, 2 तास 50 मिनिट हे आपलं आलेलं आहे उत्तर. कसं केलं? 8:20 ते 9:20 1 तास, 9:20 ते 10:20 2 तास, 10:20 पासून 11पर्यंत होतात 40 मिनटं आणि 11 वाजून 10 मिनिटांनी पोचली ते 10 मिनटं यामध्ये ॲड केले तर 40 आणि 10 50, म्हणजे 2 तास आणि 50 मिनिटे इतका वेळ लागेल. पुढे पहा, खालील आकृतीबंध पूर्ण करणारा योग्य पर्याय प्रश्नचिन्हाच्या जागी निवडा. आता स्टार, त्रिकोण, भरीव गोल, पोकळ गोल, स्टार, त्रिकोण, भरीव गोल, पोकळ गोल किती सोपं आहे. तर पोकळ गोलच्या नंतर कोणता येणार आहे? स्टार. मग कुठे आहे? पर्याय क्रमांक 2. पुढे पतंगाकृती चौकोनात किती विशाल कोन असतात? आता पतंगाकृती म्हणजे ती आकृती कशी येते तर या पद्धतीने पतंगाचा आकार आता सगळ्यांनाच माहिती आहे, या पद्धतीने पतंगाचा आकार येतो. तर याच्यामध्ये किती विशाल कोन असतात? तर 2 विशाल कोन असतात, हा एक आणि हा एक. तर किती असतात? तर 2. पहा फक्त ब कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, खालीलपैकी असममित आकृती कोणती? असममित म्हणजे आता सममित म्हणजे जिचे 2 भाग होतात ते तिला सममित म्हणतात. असममित म्हणजे जिचे 2 भाग होणार नाहीत ती. आता हिचे बरोबर भाग होतात ते या इकडे आणि इकडे, याचे सुद्धा होतील, याचे सुद्धा होतील, याचे मात्र समान भाग होणार नाही. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 2. आता सममित आणि असममित हे 2 शब्द तुम्हाला तिथे कळाले पाहिजे. सममित म्हणजे समान भाग होणारी, मधोमध रेषा मारली की समान भाग होतात अशी. असममित म्हणजे मधोमध रेषा मारली असता समान भाग होत नाहीत अशी. पुढे पहा, खालीलपैकी कोणती वस्तू बंदिस्त नसलेली आकृती आहे? आता पहा, बादली लगेच कळते आपल्याला, या बाजूला ओपन स्पेस आहे म्हणजे ही बंदिस्त नसलेली आकृती आहे. ही बंदिस्त आहे, डोर ही पण बंदिस्त आहे, ही पण बंदिस्त आहे, परंतु बादली ही बंदिस्त नाही, कारण इथे मध्ये बादलीला पोकळी असते, त्यामुळे ही बंदिस्तमध्ये धरता येत नाही. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. भिंतीचा पृष्ठभाग टिंबटिंब कसा असतो? तिरका असतो का? वक्र नाही, सपाट. बरोबर आहे, भिंतीचा पृष्ठभाग हा सपाट असतो, उभा वगैरे नसतो. पुढे 66. सोबतच्या चौरसाची एक बाजू 3 सेंटीमीटर आहे तर त्याची परिमिती किती? आता एक बाजू 3 सेंटीमीटर आहे म्हणजे या सगळ्या बाजूसुद्धा 3-3 सेंटीमीटर असणार, कारण ह्या ज्या खुणा असतात ह्या एकरूपतेच्या खुणा असतात. तर चौरसाचं हेच वैशिष्ट्य आहे की चौरसाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात. मग आपण परिमिती कशी काढतो? आता चौरसाचं हेच वैशिष्ट्य आहे की चौरसाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात. मग ही 3 असेल तर या बाकीच्या बाजूसुद्धा 3 सेंटीमीटर असणार आहेत. सेमी म्हणजे सेंटीमीटर. तर परिमिती म्हणजे काय? ही बाजूची सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे परिमिती. म्हणजे 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 किंवा 3 4 गुणिले बाजू असं केलं तरी सुद्धा चालतं. म्हणजे 3 चौक 12. पहा 3 आणि 3 6 आणि 3 9 आणि 3 12 सेंटीमीटर. किती येईल परिमिती? 12. कोणत्याही आकृतीची परिमिती म्हणजे तिच्या सर्व बाजूच्या लांबींची बेरीज, मग ते त्रिकोण असो, आयत असो किंवा चौरस असो. तर याची काही सूत्रसुद्धा असतात, परंतु इयत्ता तिसरीला सूत्र न वापरता या पद्धतीने जरी तुम्ही केलं परिमिती काढण्यासाठी तरीही चालणार आहे. आणि जर तुमच्या हे लक्षात राहिलं नाही की चौरसाच्या सर्व बाजू समान असतात, तर या खुणेकडे पहा, ही सगळीकडे सारखीच खूण केली म्हणजे या सगळ्यांची लांबी सारखीच आहे असा त्याचा अर्थ होतो. तर आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4. पुढे पहा, खालील पर्यायातून अयोग्य विधान ओळखा. इष्टिका चितीची सर्व पृष्ठे आयताकृती आकाराची असतात. इष्टिका चितीच्या समोरासमोरील पृष्ठे समान आकाराची असतात, तर हे दोन्ही बरोबर आहे. घनाची लगतची पृष्ठे समान आकाराची नसतात, तर हे चुकीचं आहे. घनाची लगतची पृष्ठे ही समानच असतात. घनाची पृष्ठे चौरसाकृती आकाराची नसतात, तर हे चुकीचं आहे. घनाची पृष्ठे ही चौरसाकृतीची असतात. घन म्हणजे क्यूब. आपण सापशिडीचं जो फासा आपण टाकतो त्याचा आकार घनासारखा असतो. तर आपलं काय उत्तर आहे? अयोग्य विधान क आणि ड. मग क आणि ड कुठे आहे? पर्याय क्रमांक 3. तर आपल्याला योग्य विचारले की अयोग्य विचारले हे मात्र काळजीपूर्वक वाचायचं असतं. पुढे जाऊया. 925 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता पहा, 9 2 5 अशी लिहितो का आपण? मुळीच नाही. 875 आहेत का हे? अजिबात नाही. पावणे म्हणजे 900ला कमी असा त्याचा अर्थ होईल. 915 आहेत का? नाही. तर 925 हे बरोबर आहे. 925 म्हणजे 925, पर्याय क्रमांक 4. पुढे 847 या संख्येत 7 या अंकाची स्थानिक किंमत 8 या अंकाच्या दर्शनी किमतीपेक्षा कितीने कमी आहे? आता 7ची स्थानिक किंमत किती आहे? 7च, कारण ते एकक स्थानी आहे. आणि 8ची दर्शनी किंमत विचारले, दर्शनी किंमत म्हणजे 8च येणार, कारण जरी स्थानिक किंमत म्हणजे ते ज्या स्थानावर आहे त्याच्यावरून, याची 7, याची 40, याची 800. पण आपल्याला दर्शनी विचारली, दर्शनी म्हणजे जसं दिसतं जे आहे तेच, मग 8च. मग 8 मधून 7 गेले किती उरतात? 1. म्हणजे कितीने कमी आहे? 1ने कमी आहे, पर्याय क्रमांक 1. पुढे पहा, आता पुढे पहा, या संख्यांचा उतरता क्रम लावल्यास शेवटच्या क्रमांकावरील संख्या कोणती येईल? आता आपल्याला शेवटची संख्या विचारली आणि उतरता क्रम लावायचा आहे. उतरता क्रम म्हणजे सुरुवातीला मोठी, मग छोटी आणि मग शेवटी सगळ्यात छोटी. म्हणजे आपल्याला इथे उतरता क्रम लावत बसायची सुद्धा गरज नाही, आपल्याला सगळ्यात छोटी संख्या निरीक्षणाने सुद्धा काढता येईल. शतक स्थान पहा, 9 हे सगळ्यात मोठं आहे म्हणजे हे येणार नाही, मग 8 8 8 8. मग दशक स्थान पहा किंवा हे दोन अंक पहा, 800 नंतर 45, 74, 85, 47. आता आपण याच्यामध्ये तोंडीसुद्धा तुलना करू शकतो. 85 येईल का? नाही. 74 सुद्धा नाही. 47 आणि 45 याच्यामध्ये सगळ्यात छोटी कोणती आहे? 845. म्हणजे उतरता क्रम लावल्यावर सगळ्यात छोटी संख्या येईल 845. पहा कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. प्रत्यक्ष क्रम लावत न बसता उतरत्या क्रमांकाची शेवटची संख्या विचारली आपल्याला, त्यामुळे सगळ्यात छोटी संख्या आपण शोधली. तर संख्या शोधताना किंवा संख्यांची तुलना करताना पहिल्यांदा शतक स्थान पहा, त्याच्यानंतर दशक स्थान पहा आणि मग नंतर एकक स्थान पहा, किंवा शेवटचे दोन अंक डायरेक्ट संख्या वाचली तरी चालेल. समजा आता 800 800 800 800 आहे ना, मग 45, 74, 85, 47 याच्यामध्ये सगळ्यात छोटं कोण, तर आपल्याला लगेच लक्षात येईल की 45 हे सगळ्यात छोटे आहे, म्हणजे हा अंक शेवट येणार आहे किंवा ही संख्या शेवट येणार आहे. पुढे पहा, 1:45 वाजता घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये कोणता कोन होतो? 1:45 म्हणजे, तर पहा आपण अंदाजे जर या पद्धतीने घड्याळ काढलं, इथे 12, 6, 9, 3 आणि मग इथे असणार 2 आणि 1:45 म्हणजे मग हा काटा इथे आणि हा काटा इथे, तास काटा इथे आणि मिनिट काटा इथे, म्हणजे कोणता कोन असणार आहे तर विशाल कोन असणार आहे. कारण असा सरळ असता 90 अंशाचा तर मग तो काटकोन झाला असता, परंतु 1:45 म्हटले म्हणजे एकच्या थोडासा पुढे, दोनच्या थोडासा अलीकडे असा आणि मिनिट काटा 9वर, म्हणजे हा कोणता कोन आहे? विशाल कोन झालेला आहे. तर पहा कुठे आहे विशाल कोन, लघुकोन, विशाल कोन, काटकोन, सरळ कोन, कोणता आहे? विशाल कोन, म्हणजे पर्याय क्रमांक 2. पुढे पहा, रेश्मा दररोज पाव लिटर दूध गवळ्याकडून घेते, तर ती जानेवारी महिन्यात एकूण किती लिटर दूध घेईल? आता पाव लिटर म्हणजे पावशेर, मग 1 लिटर म्हणजे किती? 1000 मिलीलिटर, मग पाव लिटर म्हणजे 250 मिलीलिटर. तर आपल्याला जानेवारी महिन्यात सांगितलं ना, मग जानेवारी महिन्याचे दिवस किती? 31. मग 31 250ला 31ने गुणा किंवा 31ला 250ने गुणा. आता हा 0 आहे तो ठेवून द्यायचा. 25 1 25 5, 7 4 2, 25 3 75, 76, 77.
म्हणजे किती? 7750 मिलीलिटर. आता हे मिलीलिटरमध्ये आलेलं आहे, म्हणजेच 7.75, 7.75 लिटर. कुठे आहे पहा, 6.75, 7.75, 7.25, 7.25, 7.75 लिटर. कसं केलं? सुरुवातीला आपण पाव लिटर म्हणजे किती मिलीलिटर हे करून घेतलं, नंतर मग जानेवारीचे दिवस 31 म्हणून 31ने त्याला गुणलं आणि मग आपल्याला उत्तर मिळालं 7750 मिलीलिटर, म्हणजेच किती? 7.75 लिटर. पुढे पहा, सोबतच्या घड्याळात किती वाजले आहेत? आता अगदी सोपं आहे, 12च्या थोडासा पुढे काटा आहे आणि मोठा काटा 6वर आहे, म्हणजे 12 वाजून गेलेत, म्हणजे 12 वाजून 30 मिनिट झालेले आहेत. 12:30. पहा कुठे दिले, पहिलाच पर्याय आहे 12:30. पुढे पहा, स ही एक समसंख्या आहे, तर या संख्येनंतर क्रमाने येणारी दुसरी विषम संख्या कोणती? आता स काय दिलेली आहे आपल्याला? समसंख्या दिलेली, मग ह्याच्या पुढची विषम संख्या काय? त्याच्यामध्ये एकच मिळवावा लागेल. मग ही झाली पुढची विषम, मग त्याच्यामधून अजून एक पुढची विषम म्हणजे त्याच्यामध्ये 2 मिळवावे लागतील, म्हणजे 2 आणि 1 3, म्हणजे स अधिक 3 असं जर केलं तर मग आपल्याला स नंतर येणारी दुसरी विषम संख्या मिळेल. तर कुठे आहे स अधिक 3? पर्याय क्रमांक 3. आणि शेवटचा प्रश्न आहे, एका समभुज त्रिकोणाची परिमिती 18 आहे, तर त्या त्रिकोणाच्या प्रत्येक बाजूची लांबी किती असेल? समभुज म्हणजे सगळ्या बाजू सारख्या असणारा त्रिकोण आणि त्याची परिमिती आहे 18. आता समभुज त्रिकोणाच्या सर्व बाजू या समान लांबीच्या असतात आणि यांची जर 18 असेल तर मग आपल्याला 1 2 3 3 बाजू आहेत, त्याच्यामुळे आपल्याला 3ने भागावं लागेल. 3 सक 18 म्हणजे प्रत्येक बाजूची लांबी असणार आहे 6 सेंटीमीटर. पहा, 6 6 6 6 आणि 6 12 आणि 6 18. परिमिती म्हणजे सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. तर त्रिकोणाला 3 बाजू असतात, समभुज आहे म्हणजे समान बाजू असणारा, म्हणून आपण 3ने 18ला भागलं आणि मग उत्तर आलं आपलं 6 सेंटीमीटर. कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. तर या पद्धतीने आपला गणितचे सगळे प्रश्न सोडवून झालेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची प्रश्नपत्रिका समजून घेणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.